शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. महायुती सरकारचा शनिवारी विस्तार, फडणवीस अजित पवार यांची भाजप पदश्रेष्ठीसोबत दिल्लीमध्ये खलबते सुरू. एक जानेवारीपासून महागाई केसाने खिसा कापणार, कशामध्ये दरवाढ होणार आहे याची सविस्तर माहिती तुम्ही येथे व्हिडिओ पॉज करून बघू शकता. रखडलेल्या प्रकल्पातील झोपडीधारकांसाठी अभय योजना, पात्रधारकांकडून घर खरेदी करणाऱ्यांचा परिशिष्ट दोन मध्ये समावेश. नीट पीजी परीक्षा पंधरा जूनला, राष्ट्रीय वैद्यकीय आयोगाकडून वेळापत्रक जाहीर. हुंडा प्रतिबंधक कायद्याचा गैरवापर नको, सर्वोच्च न्यायालयाचा निर्देश, कोर्ट पोलिसांना खबरदारी घेण्याच्या सूचना. बांगलादेशी घुसखोरांना हकला, तिथल्या हिंदूंना भारतामध्ये सामावून घ्या, देशभरातील हिंदू समुदायाची केंद्र शासनाकडून अपेक्षा, घुसखोरांविरुद्ध शोधमोहीम आवश्यक. एस टी भाडेवाढीचे संकेत, प्रस्ताव लवकरच राज्य सरकारला, भरत गोगावले यांच्याकडून माहिती. कापूस झाला कवडीमोल, वेचणीचा खर्चही परवडेना, कापसाला किमान दहा हजार दराची अपेक्षा. तुमच्या मते कापूस तसेच सोयाबीनला किती हमी दर मिळाला पाहिजे? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा आम्हाला सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. सहा आमदारांमागे एक मंत्रिपद, महायुती सरकारचा फॉर्म्युला, मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चेसाठी मुख्यमंत्री फडणवीस आणि अजित पवार दिल्लीमध्ये. गुण वाढवून देण्याचे आमिष दाखवणाऱ्या सात जणांवर गुन्हा दाखल, तलाठी बनवतो क्लास वन अधिकाऱ्याने सोळा जणांना गंडविले. चौदा रुग्णालयामध्ये होतोय पाच लाखांपर्यंत उपचार, नव्वद हजार लाभार्थ्यांना आयुष्यमान भारत योजनेचा आधार. पंधरा टक्के आर्द्रतेचा निकष ठरला चुनावी जुमला, केंद्राचे पत्र पण राज्याचे घुमजाव, जुन्याच निकषाने खरेदी. भारत दोन हजार पस्तीस पर्यंत अंतराळ स्थानक उभारणार, दोन हजार चाळीस पर्यंत अंतराळवीर चंद्रावर उतरण्याची योजना. चॅम्पियन ट्रॉफी आयोजनामध्ये भारताने माघार घेतल्यास होईल पाच हजार सातशे वीस कोटी रुपयांचे नुकसान, I C C चिंतेमध्ये, पाकिस्तानने माघार घेतल्यास केवळ सहाशे पस्तीस कोटींचा फटका. राज्यातील अडीच कोटी लाभार्थी महिलांना प्रतीक्षा, लाडक्या बहिणींना सहावा हप्ता देण्यासाठी नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये होणार तरतूद. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता संपुष्टात आल्यानंतर सतरा दिवसांचा कालावधी उलटून गेला, मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना सहाव्या हप्त्याची रक्कम अद्यापही मिळालेली नाही. त्यामुळे सहाव्या हप्त्याची रक्कम खात्यामध्ये जमा कधी होणार या संदर्भात राज्यातील दोन कोटी पन्नास लाख लाभार्थी महिलांकडून प्रतीक्षा केली जात आहे. या पार्श्वभूमीवर लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची रक्कम देण्यासाठी राज्य विधिमंडळाच्या नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये तरतूद होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पंधरा जानेवारीपर्यंत मुदत, नोंद न केल्यास नुकसान भरपाई मिळणे होणार कठीण. ई पीक पाहणीला प्रारंभ, मोबाईल ॲप्लिकेशनद्वारे नोंदवा पीक पेरा.
बार्शी टाकळी सतरा हजार दोनशे बेचाळीस अपार कार्ड तयार, one nation one student I D card म्हणून ओळख. कानडी शेत शिवारामध्ये वन्य प्राण्यांचा हौदोस, तूर हरभऱ्याची नासाडी, संकटाची मालिका सुरूच, पीक वाचवावे कसे, शेतकऱ्यांना मोठा प्रश्न. उजाड गावे सोडून इतर गावांमध्ये ॲप्लिकेशनद्वारे दोन शिफ्टमध्ये पशुगणना, एका अधिकाऱ्याकडे दहा गावांची जबाबदारी. चोमदार पीक फुलवणाऱ्याची शर्यत लागणार, पन्नास हजाराचे बक्षीस देणार. रब्बी हंगामासाठी पीक स्पर्धा, ज्वारी, गहू, हरभरा पिकांचा समावेश. मुंबईतील आरोग्य सेवा संचालनालयाकडे जागेसाठी प्रस्ताव, पुरुषानंतर आता महिला दिव्यांगासाठी निवारागृह बुलढाण्यामध्ये. रब्बी पिकांच्या सिंचनासाठी टिटवी धरणातून सोडले पाणी, पाण्याचा जपून वापर करा, भगवानराव कोकाटे यांचे आवाहन. अधीक्षकांच्या निलंबनाची मागणी, तीन दिवसामध्ये सोयाबीन खरेदी झाली होती बंद. मलकापूर येथील सोयाबीनच्या शासकीय खरेदीचा प्रश्न पोहोचला जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनामध्ये. शासन जिल्हा परिषदेच्या सेस फंडातून निधी नाही, श्रमदान स्वखर्चातून परसबाग, पाचशे शाळांमध्ये परसबाग फुलली, मुलांना चविष्ट भाजी मिळाली. व्हॉट्सअपवर लग्नपत्रिका आली, खात्री करूनच पहा अन्यथा फसाल, सायबर चोरट्याकडून नवीन फंडा, नागरिकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन. तुटलेल्या काठीला नवा आधार, शासनाने सुरू केलेल्या वयोश्री योजनेतून ज्येष्ठांना मिळणार तीन हजार. बेमोसमी भाजी फळे बाजारात, तब्येत तर बिघडणार नाही, हिवाळ्याच्या थंडीमध्ये आंबा, टरबूज, खरबूज बाजारामध्ये विक्रीला. नामको बँक आर्थिक उलाढाल प्रकरणाचा तपास एटीएसकडे, राज्य सरकारचा निर्णय, डझनभर टोळ्या सक्रिय असल्याचा संशय. शेतकऱ्यांना पीक कर्ज आता कमी मिळणार, नाबार्डचे कडक निकष, जेवढा हिस्सा तेवढाच लाभ. आठ या शेतजमिनीच्या मालकी उतार्यावर तुमच्या वाट्याला जेवढे क्षेत्र असेल तेवढ्याच क्षेत्राचे पीक कर्ज तुम्हाला यावर्षीपासून मिळणार आहे. त्यामुळे गाव पातळीवरील सेवा सोसायट्यातून प्रत्येकाचे आट जमा करण्याची मोहीम जिल्हा स्तरावरती सुरू आहे. आटचा निकष लावल्याने शेतकऱ्यांना मिळणारे पीक कर्ज कमी होणार आहे, कारण बहुतांश शेतकरी असे आहेत की त्यांच्या आटवर एकत्रित कुटुंबातील सर्वांचीच नावे आहेत, ती हक्क सोडपत्र केल्याशिवाय कमी होणार नाहीत. संसद चालावी हीच इच्छा, राहुल गांधी यांचे मत. सदन सतत ठप्प होत असल्याने सरकारला अदानी प्रकरणावर चर्चा नको असल्याचा आरोप. गडचिरोली जिल्ह्यातील घटना, न्यायाधीशांना न्यायालयात सोडले आणि जवानाकडून दाबले गेले ट्रिगर, मिस फायरने स्वतःचाच घात, एकापाठोपाठ एक आठ गोळ्या झाडल्याने हादरला परिसर. तपासणी अंती आले समोर, शासनाची तीन कोटींची बचत, बीड जिल्ह्यामध्ये कांद्याचे आठ हजार हेक्टरवर बनावट क्षेत्र. माजलगावात शहाण्णव कोटींच्या सोयाबीनची खरेदी, नाफेडच्या केंद्रापेक्षा शेतकऱ्यांची मोढ्यालाच पसंती, दोन लाख अडतीस हजार क्विंटल सोयाबीनची केली विक्री. हिंगोली जिल्हा नियोजन, आठ महिन्यामध्ये विकास कामांवर बत्तीस कोटींचा खर्च, आचारसंहिता संपली, कामे उरकण्यास करावी लागेल घाई. वसमत परिसरामध्ये जॉब कार्ड धारक मजुरांनी केली तालुका प्रशासनाकडे मागणी, मगरोरोहीची कामे बंद झाल्याने उपासमारीची वेळ. जालना जिल्ह्यातील प्रशासकीय कार्यालयामध्ये सेतू सुविधा केंद्र उभारण्याची देखील तयारी सुरू, षष्ठ सेवा केंद्राची मान्यता रद्द, प्रशासन नव्याने राबवणार नियुक्ती प्रक्रिया. जाफराबाद तालुक्यामध्ये वन्य प्राण्यांकडून रब्बी पिकांची नासाडी, साहेब आदी वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा हो. भोकरदन तालुक्यामध्ये रब्बी पिकांवर बदलत्या वातावरणाचे ग्रहण, संकटाची मालिका सुरू, सर्वात कमी चार हजार हेक्टरवर ज्वारीची पेरणी.
गोरगरिबांच्या तोंडाचा घास काळ्या बाजारात, दक्षता समिती गेली कुठे? भोकरदन तालुक्यामध्ये एकशे चोवीस दक्षता समित्या गठीत, अनेक समित्यांचे कामकाज केवळ कागदावरच. परतूर तालुक्यामध्ये शेतकऱ्यांकडून महागड्या औषधांची फवारणी करण्यावर भर. तुरीच्या शेंगा शेतकऱ्यांचा खिसा पोखरणाऱ्या अडीला कसे रोखाल, बळीराजावर संकट. ढगाळ वातावरणामुळे अळी व बुरशीजन्य रोगाचा तूर पिकावर प्रादुर्भाव झालेला असून शेतकऱ्यांकडून विविध औषधांची फवारणी केली जात आहे, तरी सुद्धा या अळीचा नायनाट होत नसल्याचे शेतकरी वर्ग सांगत आहे. सततच्या वातावरण बदलामुळे ज्वारीचे पीक आले धोक्यात, कडबाही हलक्या प्रतीचा मिळणार असल्याने शेतकरी चिंतित. लातूर शहरात दोनच ठिकाणी केंद्र असल्याने नोंदणी कमी, चार दिवसामध्ये दीड हजार महिलांची स्मार्ट कार्डसाठी मनपामध्ये नोंदणी. मुलांच्या नावावर अर्ध्या कोयता पैशांची होते उचल, चिमुकल्याच्या हाती आला कोयता, शासकीय वसतिगृह योजना कागदावरच. बिबट्यांची दहशत, अनियमित विजेमुळे खरीप हंगाम धोक्यामध्ये, अपुऱ्या विजेमुळे पिकांची तहान भागेना, उत्पादन घटण्याची भीती. वाशी तालुक्यातील अतिक्रमणधारक शेतकऱ्यांच्या नावे गायरानपट्टे करा, जागतिक मानवी हक्क दिनानिमित्त प्रशासनाला साकडे. मनरेगाची राज्यामध्ये तब्बल साडेचार लाख कामे अपूर्ण, कार्यारंभ आदेश मिळालेल्या कामांनाही लागणार ब्रेक. शेतकरी पुरता वैतागला, गेल्या दीड वर्षांपासून हक्काच्या पैशांची प्रतीक्षा, ठिबकचे एक हजार पाचशे शेतकऱ्यांचे सात कोटींचे अनुदान थकले. ट्रॅक्टर चालकांची बेफिक्री बेतते जीवावर, सुरक्षितता धाब्यावर बसून ऊसाची वाहतूक, आरटीओ निरीक्षक करतात तरी काय? एकशे साठ कोटींची योजना मे दोन हजार पंचवीस अखेर काम पूर्ण करण्याचा प्रयत्न, चिपळूणकरांचे वीस वर्षांचे स्वप्न ग्रॅव्हिटीमुळे सत्यात उतरणार. लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बदल होण्याची शक्यता, लाडक्या बहिणींचे लक्ष डिसेंबरच्या हप्त्याकडे. थंडीच्या दिवसामध्ये पाऊस आल्यामुळे आंबा काजूला फटका, आर्थिक गणित बिघडणार, हवामानातील बदलाचा परिणाम बागायतदारांच्या मुळावर. लोकप्रतिनिधींकडून अपेक्षा, कर्जमाफीसह भरीव सवलतीची गरज, सर्वांगीण प्रयत्नाची आवश्यकता, द्राक्ष शेतीला तारण्यासाठी आता हवा शासनाचा पुढाकार. शक्तीपीठ महामार्गबाधित शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, अमर शिंदे यांचे आवाहन, घाटनांद्रे येथील महामार्गाचे सर्कल निर्माण व्हावे. ऊस तोडणीसाठी शेतकऱ्याला सोसावा लागत आहे हजारोंचा भुर्दंड, ऊसतोड टोळ्यांकडून लूट, कारखान्यांनी नियंत्रण ठेवण्याची गरज. शेतकऱ्याने कमवले अडीच एकरामध्ये अकरा पॉईंट पन्नास लाख, अन्य शेतकऱ्यांसाठी आदर्श, बोरगावच्या शिवाजी वाटेगावकरांची केळीची आधुनिक शेती. सोन्याच्या माळरानावर तीस गुंठ्यांमध्ये कलिंगडाचा मळा, पंचवीस टनापर्यंत उत्पादन, अडीच लाख रुपयांवर उत्पन्न मिळणार, कमी खर्चामध्ये जादा नफा. आष्ट्यातील पोपट शिंदे यांच्याकडून सेंद्रिय शेतीला प्राधान्य, वाल घेवड्यापासून दहा गुंठ्यांमध्ये तीन लाखांचे उत्पन्न. खटावमध्ये पाण्याअभावी पिके वाळून गेली, शेतकऱ्यांना चिंता, नेर धरणातील पाणी रब्बीतील सिंचनासाठी वेळेमध्ये सोडण्याची मागणी. जलजीवन मिशन अंतर्गत दोनशे पंच्याण्णव पाणीपुरवठ्याच्या योजना पूर्ण, तीनशे एकोणऐंशी कोटींचा खर्च, शंभर कोटींची गरज, बासष्ट कामांची सदोतीस कोटींचे बिलेही अडकली. लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींना मिळणार एक लाख रुपये, ग्रामीण भागामध्ये जनजागृती करण्याचे आवाहन. धावपट्टी नजीकची टेकडी विमानसेवाला डोकेदुखी, लँडिंगवेळी अडचण हटवण्यासाठी केंद्राची लागणार मंजुरी.
खरीप हंगामाने निराशा केल्याने रब्बीकडून आशा, कापसाने दिला दगा, रब्बी हंगाम तारेल का? शेतकऱ्यांनो पशुधन सांभाळा, हिवाळ्यामध्ये वाढला आजारांचा धोका, पारा किमान पाच अंशांवर, मानवासह जनावरांच्या आरोग्यावर परिणाम. जिल्हा बँका वाचवण्यासाठी कृषी कर्जमाफी तात्काळ लागू करा, माजी आमदार शरद पाटील यांची मागणी. तुम्ही घ्या उपचार, बिल भरणार सरकार, अकरा महिन्यांमध्ये सात कोटी चार हजार रुग्णांवर शस्त्रक्रिया, दहा रुग्णालयांमध्ये उपचार. वाढत्या महागाईने कांद्याचा उत्पादन खर्चही वाढला, मजुरी, मशागत, औषधी खतांच्या वाढलेल्या किमतीचा परिणाम. माझी शेती माझा सातबारा, मीच नोंदवणार माझा पीक पेरा, ई पीक पाहणीसाठी नवीन ॲप, पीक नोंदणीसाठी पंधरा जानेवारीपर्यंत मुदत. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.